जय हरी माऊली. आपण पाहतोय की आता दिवे घाटामध्ये पालखी पुढे आता जाणार आहे. आपण या ठिकाणी आपण पाहू शकतो की लाखोच्या संख्येमध्ये वारकरी आ- भक्तिमय वातावरणामध्ये तल्लीन झाल्याचं आपल्याला दिसून येते. कोणी अभंगामध्ये तर कोणी भजन कीर्तनामध्ये रमलेले दिसून येते आणि वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच ऊर्जा दिसून येते. आणि काही वारकरी हे देखील ऐंशी ते पंच्याऐंशी वर्षा वर्षाच्या पुढील देखील आहेत, ते देखील वेगळी ऊर्जा घेऊन पंढरपूरच्या दिशेने चालताना आपल्याला दिसून येते. आणि माझ्या पाठीमागेच इथे काही अंतरावर आता विसावा देखील आहे, त्या विसावाच्या दिशेने पालखी पुढे येत आहे आणि काही वेळातच दिवे घाटातून पालखी सासवडच्या दिशेने जात आहे. सासवडमध्ये पालखीचा मुक्काम असणार आहे. सासवडमधून पुढे पंढरपूरमध्ये देखील पंढरपूरकडे देखील वारकरी चालत जाणार आहेत. आणि आपण पाहू शकतो की या ठिकाणी अ, पूर्णपणे शासनाने वर जाण्यास म- सक्त मनाई देखील केलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गेल्या काही दिवसाखाली सांगितलं होतं की वर जा अ, या ठिकाणी जे वारकरीच्या जे अ, सुविधा असतील, कुठली जीवितहानी होऊ नये, कुठल्याही प्रकारची दरड कोसळू नये, या ठिकाणी खबरदारी देखील घेण्यात येईल. त्या दृष्टिकोनातून आता शासनातर्फे प- प्रयत्न देखील करत असल्या करत असल्याचं आपल्याला दिसून येते. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता वारकरी कशा प्रकारे पायी चालत चालताना दिसत आहेत. वारकरी आपल्या आपल्या वेगवेगळ्या भजन कीर्तन अभंगामध्ये रमल्याचं आपल्याला दिसून येते आणि या ठिकाणी वेगळीच ऊर्जा घेऊन वारकरी चालताना आपण दिसून येते. अनेक दिंड्या देखील सहभागी झाल्यात. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की प्रत्येक वाहन हे वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी वारकरी आले आलेले आहेत. आपण पाहू शकतो की वेगळीच ऊर्जा घेऊन वारकरी या ठिकाणी रमल्याचं आपल्याला दिसून येते. भक्तिमय वातावरणामध्ये वारकरी तल्लीन झाल्याचं आपल्याला दिसून येते. आणि या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातून, महाराष्ट्रातील जे प्रत्येक जिल्हे असतील, देशातील वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी वारकरी आपल्याला या ठिकाणी दिवे घाटामधून चालताना रमलेलं दिसून येते. आपण पाहू शकतो की कशा प्रकारे त्यांचा वेगळा जल्लोष म्हणावा लागेल, कारण अनेक वयस्कर देखील वारकरी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. वेगळ्या जल्लोषामध्ये अनेक आजीबाई देखील आहेत, आजोबा देखील आहेत, या वार वारीमध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला दिसून येते. आणि वारकऱ्यांच्यासाठी जे आरोग्यासाठी असेल, जे सुविधा असतील, जे जेवणाची, खाण्याची, राहण्याची जे सोय असेल, अनेक राजकीय पक्ष असतील, समाजसेवक असतील, हे देखील या ठिकाणी पुढे सुविधा देण्यासाठी पुढे आल्याचं आपल्याला दिसून येते. आपण अशीच वारी कव्हर करणार आहोत. आमचे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी NavaRashtra YouTube channel subscribe करा आणि फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका.